नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयाबरोबर संवाद साधणार आहोत की जे जे या लोकामध्ये आहे, मग तो धन असेल, पैसा असेल, वस्तू असेल, या गोष्टी नाशवंत आहेत असं अनेक जण सांगत असतात. मग हे नाशवंत आहे तर याचा उपभोग घ्यायचा का नाही घ्यायचा, याच्याकडे बघण्याची दृष्टी आपली कशी असावी, कशी असली पाहिजे, त्याविषयी आपण बोलू. तर नाशवंत सगळे वस्तू मात्र, प्राणी मात्र या सगळ्या गोष्टी नाशवत आहे, कारण याला मृत्यूलोक म्हटलं जातं. यामध्ये कुठलंही अमरत्व कोणालाही नसतं, मग ती वस्तू असो जीव असो, कुठल्याही वस्तूला इथे अमरत्व नाही, नाशालाच अमरत्व आहे. इथे नाश होणं हे अटळ आहे, अमर आहे. असं असताना मग हे नाशवंत आहे, मग या वस्तूचा पैशाचा उपभोग घ्यायचा का नाही? तर हे नाशवंत आहे याकडे बघण्याची दृष्टी आपण अशी ठेवली आणि तेच उगाळत बसलो की हे काही उपयोगाला येणार नाही, हे नाशवंत आहे, पैसा काही महत्वाचा नाही, पैशामध्ये आपलं आयुष्य व्यापन होत नाही. परंतु ही जीवन व्यवस्था ही पैशानुसारच चालते, जी इहलोकी उपयोगी पडते. पैसा, धन, संपत्ती ही इथे उपभोगायची आहे आपल्याला, हे लक्षात घ्या. परलोकात याची व्यवस्था नाही, हे मान्य आहे. मग पैसा कमवायचाच नाही का? धन संपत्ती कमवायचीच नाही का? वस्तू विकत घ्यायच्याच नाही का? किंवा ते करायचंच नाही का? कारण ते उपयोगी येणार नाही असं वारंवार म्हटलं जातं. परलोकामध्ये ही व्यवस्था नाही. पण ही गोष्ट इथल्या पुरती मर्यादित आहे. इथली सगळी व्यवस्था पैशाच्या वस्तूच्या माध्यमाने होते, म्हणून पैसा धन आपण कमवलंच पाहिजे. मग जे काही आपल्याला उपलब्ध झालेलं आहे त्यामध्ये अगदी आनंदाने त्याचा उपभोग घ्यायचा आहे. ते नाशवंत आहे, मान्य आहे, पण त्याचा उपभोग घेऊन घेतला पाहिजे आणि जीवनाचा आनंद आपण त्यातून उपभोगायचा असतो. वस्तू मात्र पैसा नाशवंत मान्य, पण त्याचा उपभोग आपण घेऊन संपवायचं. इथे अमरत्व कुठल्याही वस्तूला नाही, जीवाला नाही, हे देखील मान्य आहे. आणि नाशाचंच अमरत्व या इहलोकामध्ये आहे. नाश होणं हे अटळ आहे. मग जीवनाचा आनंद कशात आहे? तर नाशवंत म्हणून या गोष्टींकडे बघण्याची दृष्टी आपण बदलली पाहिजे. कारण या जगामध्ये व्यवस्था वस्तू मात्राने पैशाने उपलब्ध होणार आहे. मग हे जे उपभोग संसाधन आपण आयुष्यामध्ये उभे करतो, मग त्यामध्ये घर असेल, संपत्ती असेल, पैसे असतील, गाडी असेल, गाडी असेल, बंगला असेल, या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा उभ्या करतो त्या या व्यवस्थेसाठी, आपल्याला सुखासाठी, मग त्याचा उपभोग घ्यायचा. मग हे नाशवंत आहे हे मान्य, मग त्या विषयाची आसक्ती आपल्याला ठेवायची नाही, हा उपदेश आहे.
म्हणजे पैसा धन उत्तम कमवा, वस्तू मात्र उत्तम कमवा, जीवनाला व्यवस्थेला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी व्यवहार व्यवसायातून उभ्या करा, परंतु ते करत असताना त्या वस्तूंप्रती जी आपली आसक्ती असते ती आसक्ती ठेवू नका, कारण ते नाशवंत आहे, ते आपल्यासोबत कायमचं राहणार नाही किंवा या गोष्टी घडत असतात. म्हणून त्या वस्तूंवरती आपली प्रीती कमी व्हावी आणि आसक्ती कमी व्हावी या दृष्टीने तो उपदेश आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.